आम्ही चाललोय आमच्या मामाकडे आणि आम्ही एस टीने आलो आणि आता उतरलोय कसालला, कसाल स्टँडला. आणि इथून आमच्या कुसब्याला जायला काहीच सोर्स <laughs> नाहीये. मामाने सांगतात खूप की येऊ शकतो आमच्या गा आमच्या गावाला, एवढ्या एस टी आहेत, तेवढ्या एस टी आहेत, पण काही एस टी बिस्टी काही नाही आहे.
एस टीच नाही आहे, एस टीच नाही आहे.
आता कसाल बाजार फिरणार,
तिथे आम्ही विचारलं एस टी स्टँड मध्ये एस टी आहे का कुसब्याला जायला, तर नाही, तुम्हाला कणकवलीला जावं लागेल.
काही उपयोग नाही. आता आम्हाला पप्पा येत आहेत न्यायला, तोपर्यंत आम्ही कसाल बाजार तरी फिरतो. अगं इथे कुठेतरी दीदी आहे.
नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचं सगळ्यांचं माझ्या व्हिडिओत खूप खूप स्वागत करते. तर आज आम्ही गेलेलो मामाच्या गावी म्हणजे कुसब्याला. तर आम्ही बसने आलेलो आणि इथे बस दोन चेंज कराव्या लागतात आणि आम्हाला ऑलरेडी निघायला लेट झालेला, त्यामुळे आम्हाला बस चुकल्या. सो आता आम्ही कसालमध्ये उतरलो आहे आणि इथे आता पप्पा येतील आम्हाला न्यायला.
हे आहे कसाल बाजारपेठ, कसालचो बाजार. आज बाजार नाही आहे कसालचो. कसालचा बाजार कधी असतो ग? गुरुवारी. गुरुवारी ना?
त्याला पाठवून दे,
कोणाला?
त्याला लगेच फोन करतो.
भर उन्हात बाजार फिरतो. सिक्स सीटर काहीतरी हय थांबता असं आजी सांगता. बघूया आता, हय शोधूया.
हॉटेल बिटेल काय दिसतच नाही हा.
आमच्या पंदूर मध्ये किती काय काय
पंदूर कडावल,
पंदूर कडावल तेच.
पण इथे हॉटेलच का दिसत नाही मला.
चल आता इकडनं हायवे भेटणार.
गण्याकडे
आता मगाशी दाखवत होती ते गाण्या मामाचं
ते आणि अजून एक आहे ना,
ते नाही माहिती. हैसर काहीतरी सिक्स सीटर माहिती. आजीच्या पानाचं दुकान. पप्पा आलेले आहेत आम्हाला न्यायला. सो तर मंडळी, आम्ही आलेलो आहोत आणि ही वादळापूर्वीची शांतता आहे. आता आम्ही घरी गेलो. आईने आम्हाला सांगितलेलं की सकाळी लवकर उठा आणि लवकर लवकर बस मिळतील, मग तुम्ही लवकर पोचाल. पण आज होता संडे आणि संडेचं लवकर उठायचं म्हणजे खूप कष्ट असतात, तर त्यामुळे आम्हाला झाला निघायलाच लेट. सो पुढे सगळं लेट लेट. मग अशा प्रकारे आम्हाला बस नाही मिळाली, मग पप्पांना यावं लागलं, मग आलो आम्ही. आणि आत्ता घरी जाऊन असणार आहे बॉम्ब. चला दाखवते. आकाडो असो ओलांडायचो आणि असं sir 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 करत जायचा. जंगल में आज मंगल करूंगी. ही विहीर,
तर ही अशी वाट असा आजीच्या घराक जाऊची आणि मध्ये ही अशी विहीर पण लागता. तर ही आजीची विहीर असा, हयसर ती हयसून पाणी घेऊन जातात. सो पाणी पण भरपूर हा.
पाणी असा भरपूर. हो हो, इलव इलव जेवलात?
आजोबांका ऐकाकच येऊक नाही मी बोललंय तर. वाट एकदम भारी हा जंगलातली,
वाट एकदम भारी असं जंगलात.
ट्रॅकिंग केल्यासारख्या वाटता.
हे कितीशी जागा ठेवल्याने ते बघा.
आणि काय ह्याच्यातून कसं जातलं ह्या आखाड्यात?
हे
तर ह्या असा आमच्या मामाचा घर असा असा. तर खूप छान असं समोर पण व्ह्यू हा आणि आता आम्ही जातो घरात.
बॉम्ब बघ बघ बघ, तर बोलणार नाही तू, म्हणून मी असं घेऊन.
अरे पण उलट झालं, वाटलेलं आई बडबडत, आजी
हम्म.
ती शांत राहिली.
बडबडायला लागली.
बरोबर. तेव्हापासून तुम्ही सकाळी उठा आंघोळ करून ही बरोबर सव्वा ना.
आज रविवार आजी.
हो, रविवार असं ना.
मग
काय नाही, येऊन झोपला असता तरी चालतं असा काय स- झोप येत नको.
अरे मग
झोपेचे झोपेवर नको. काय झोपणारच नाही तुम्ही रात्रीची.
रात्रीची झोपलो पण सकाळी उठाक होत नाही त्याचं काय?
काय नाही उठा होताला. होय, आज अजिबात थंडी नाही.
हं, मी बोलतोय तर मग सांगता.
मी आता काय बडबडतोय, तू किती बडबडत आता बोला नको काय आपलं सांगतोय आणि मी बडबडतोय आता.
तू तिका सांगतो बोला नको आणि तू बोलत.
हो हो येतात ती येऊन देत माझी आपली पोरगी. तर गो काय
आता दाखवतलय मामाक.
अगे पण आज येऊकच नाही एसटी सहा बाराची.
तेव्हा काय आता मोबाईल मी जाव जाव का सुटली ती गाडी.
काय तो काय व्हायला
पण ते बोलले की आज
ती बरोबर
आता
चावक नाही म्हणून.
ती वैली लोका
कोण इली?
कोणीच फोन केलो
हयते अमिच्या येयली.
कशी आहे टेस्टी
काय गो?
आमका सांगितलं नाही योगेशटी.
काय? रिक्षा नेली असतली सिक्स सीटरने.
होय गे माझे बा. हम्म बरं आला.
नाही तर काय.
मगाशी पण एकदा येतो.
आता असं सकाळ असा रवलो आमका हयसर.
या ह्या पोरान दांडगी आता ऐकला हिला होती आमची एक आणि ह्या या शोधून काढलेली आहे.
होय होय
बोर्डाक लागलेली नावाची.
तलवार घेऊन रावला. हो. काय ग पिवा पाणी लागली नाही बरोबर सारा गाडी सुटली लेट
नाही तर का?
अरे ती उभी असते ना थंय, त्यामुळे टायमावर सुटता.
ती उभीच लागलेली जाता.
टाइमवर सुट.
ते कसं येऊन जाणारे असतात ना तर पाठी पुढे होता ना जायपर्यंत.
ते आम्ही आणि म्हणतो हे आता आली गाडी बरे जात येतच जात येतच जात. तुमच्या विश्वास होती गाडी.
थंय थांबूकच नाही ग बालमवाडी.
अगं बालवाडीत आम्हाला भेटलेत ना,
नाही ग, आधीच गेलेली.
बालमाडी येते ना अगोदरच्या सारखी काय काय
आधीच गेले.
आता पप्पांना पण दिसली नाही बोलले. आता आतमध्ये तरी कुठेतरी दिसायला नको होती पप्पांना.
लवकर गेली ती.
आधीच इली हैसर असताना ती इली गाडी या दिसतली कडे गो.
नाही पण अभि काकाची आई इली गो.
हय हय असतानाच गाडी इली.
काका ऐसून जायच्या अगोदरच गाडी इली घराकडे.
मी आता तिका हटकी होत मी हटकी मेली गाडी इली नाही ती दहाची गाडी जाऊ गेली या. तेच गाडी इली माकाच म्हटलं.
तू असं नाही करायचं, गेली.
विचार तू विचार, येऊकच नाही विचार.
होय अगो इली ते आता इले मी आता ह्यो धुवून इलं तर ही गाडी इली मी गेलेले थंयसर.
खरोखर करतली.
ही आता इली ते सात येते अभिचं बाबा.
ह्यांचं काय झाला गाडी आम्ही तुमच्याकडसून इलो बघ पपल्याच्या मी सुटा होती गाडी.
हम्म.
आता उठ गोद्या काका बसायला.
सुट्टा सुट्टा रपा रपा ती धाची नव्हती गाडी उतारलं होती उतरून रिगलं गाडी सुटलेली तिका हात दाखवायचं
उठ तुका झाला आता. काय झालं?
हम्म.
गेलो होते.
थंय पण रडता.
थांबव.
जेवण वगैरे आणि एक मस्तपैकी झोप काढून आम्ही म्हटलं एक फेरफटको मारून येऊया, जुन्या घराकडे जाऊन येऊया. तर आजी आमका घेऊन इल्ली. तर हयसर मस्तपैकी थोडा वेळ निवांत बसलो, शेजाऱ्यांसोबत गप्पा टप्पा मारलो आणि गेलो घराक. तर असा होता आजचा दिवस, Sunday fun day. So video आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.